नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्ञान वाढवणारे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच दररोज 10 नवीन प्रश्न आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. तर आजचा पहिला प्रश्न आहे, गरम दूध पिल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए सर्दी, बी ताप, सी डोकेदुखी, डी पोट साफ. तर याचे बरोबर उत्तर आहे गरम दूध पिल्याने पोट साफ होते. पुढचा प्रश्न आहे, पोलीस स्मृती दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? पर्याय आहे ए 19 ऑक्टोबर, बी 15 ऑक्टोबर, सी 21 ऑक्टोबर, डी 9 ऑक्टोबर. तर याचे बरोबर उत्तर आहे पोलीस स्मृती दिवस 21 ऑक्टोबर या तारखेला साजरा केला जातो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले सोन्याचे ATM कोणत्या शहरात बसवले आहे? पर्याय आहे ए दिल्ली, बी मुंबई, सी हैदराबाद, डी कोलकाता. तर बरोबर उत्तर आहे भारतातील पहिले सोन्याचे ATM Hyderabad या शहरात बसवले आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रवासी भारतीय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहे ए 1 डिसेंबर, बी 9 जानेवारी, सी 12 मार्च, डी 15 सप्टेंबर. तर बरोबर उत्तर आहे प्रवासी भारतीय दिवस 9 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, BMW ही कार उत्पादक कंपनी कोणत्या देशातील आहे? पर्याय आहे ए जर्मनी, बी भारत, सी चीन, डी अमेरिका. तर बरोबर उत्तर BMW ही कार जर्मनी या देशातील उत्पादक कंपनी आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या तारखेला साजरा होतो? पर्याय आहे ए 28 मे, बी 25 एप्रिल, सी 29 डिसेंबर, डी 3 जानेवारी. तर बरोबर उत्तर आहे राष्ट्रीय क्रीडा दिवस 29 डिसेंबर या तारखेला साजरा होतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात रुंद रस्ता कोणत्या देशात आहे? पर्याय आहे ए अमेरिका, बी ब्राझील, सी चीन, डी जपान. तर बरोबर उत्तर ब्राझील या देशात सर्वात रुंद रस्ता आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेरिका कोणत्या देशाचा वसाहत होता? पर्याय आहे ए ग्रेट ब्रिटन, बी चीन, सी भारत, डी पाकिस्तान.
बरोबर उत्तर, अमेरिका हा ग्रेट ब्रिटन या देशाचा वसाहत होता. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींच्या चष्म्याची विक्री कोणत्या देशाने केली होती? पर्याय आहे ए इंग्लंड, बी चीन, सी अमेरिका, डी जपान. तर याचे बरोबर उत्तर आहे, महात्मा गांधीजींच्या चष्म्याची विक्री अमेरिका या देशाने केली होती. पुढचा प्रश्न आहे, सर्वप्रथम नोटबंदी कोणत्या देशात झाली होती? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी पेरू, डी घाना. तर याचे बरोबर उत्तर आहे, सर्वप्रथम नोटबंदी घाना या देशात झाली होती. आजचा शेवटचा प्रश्न आहे, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या देशात होते? पर्याय आहे ए भारत, बी पाकिस्तान, सी नेपाळ, डी चीन. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.